नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अकोला या ठिकाणी 175 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी 10,924 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 2200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1850 रुपये क्विंटल जाते लाल कांदा. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी 53,043 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1400 रुपये क्विंटल जाते लाल कांदा. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी 2300 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1875 रुपये क्विंटल जाते लाल कांदा. पुढील बाजार समिती कळवण या ठिकाणी 3550 क्विंटल अवकाळी जास्तीचा दर आहे 1900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1501 रुपये क्विंटल जाते लाल कांदा.